वारकऱ्यांसाठी नेहमी एक पाऊल पुढे असणारे श्रीमंत वारकरी न्यूज.
वसमत येथे कवठापाटी येथे आदिवासी समाजातर्फे रास्ता रोको करण्यात आला. नेमकं त्यांच्या काय मागण्या होत्या हे आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. साहेब, रास्ता रोको आता केला, नेमका तुमच्या मागण्या काय होत्या?
मागण्या म्हणजे या सरकारनं धनगर आणि धनगड हा पेच निर्माण करून एक GR काढण्याचा एक भोळाभाबडा प्रयत्न केला आहे. त्यामार्फत ते आमच्या आदिवासी जमातीमध्ये घुसखोरी करण्यासाठी पाहत आहे. तो आम्हाला हाणून पाडायचा आहे. त्यांनी जी समिती स्थापन केली आहे ती तात्काळ लवकरात लवकर बंद करून यापुढे अशा कोणत्याही जमातीला आमच्या आदिवासी समाजामध्ये स्थान नाही किंवा आम्ही येऊ देणार नाही. त्यासाठी हा सरकारला एक तीव्र इशारा आहे, धमकीवजा इशारा आमचा राहील. यापुढे आमच्या आदिवासी समाजामध्ये इतर जातीला घुसवण्याचा जो कोणताही केविलवाणा प्रयत्न आपल्याकडून झाला नाही पाहिजेत आणि असा जर झाला तर यापुढेही अशा तीव्र स्वरूपाचे आंदोलन यापुढे होईल. जे आज आम्ही कवठापाटा इथे आज करून दाखवलं ते तुम्ही जर थांबवला नाही हा प्रकार तर यापुढेही आम्ही वेळोवेळी आमच्या संवेदनशील मार्गाने आंदोलन करत राहणार.
आपल्यासोबत अजूनही काही समाज बांधव आहेत. दादा, काय सांगसाल आजच्या रास्ता रोको बद्दल?
आज हा जो रास्ता रोको या वसमत तालुक्याच्या वतीनं कवठापाटी या ठिकाणी आम्ही करत आहोत, तर हेच आंदोलन महाराष्ट्रामधल्या प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी रस्ता रोको आंदोलन हे आम्ही करतो आहोत. याचं कारण काय असेल तर आमच्या आदिवासी समाजाचं आरक्षण हे चालू असलेलं शिंदे फडणवीस सरकार हे आमच्या आदिवासी समाजामध्ये इतर समाजाला घुसखोरी करण्यासाठी प्रवृत्त करत आहे. म्हणून आम्ही वसमत तालुक्यामध्ये हे कवठापाटी या ठिकाणी आंदोलन करतोय. हेच आंदोलन महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्याच्या ठिकाणी आज चालू आहे आणि या शासनाला या आंदोलनाच्या माध्यमामधून जाहीर आवाहन करून या ठिकाणी सांगतो आहे की आमच्या आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करण्यासाठी तुम्ही कुठल्याही समाजाला प्रवृत्त करू नका, त्या समाजाला तुम्ही संरक्षण देऊ नका, त्या समाजाला आमच्या आदिवासी समाजामध्ये आरक्षण देण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्ही आरक्षण देण्याचा प्रयत्न केला तर हे शांततेचं आंदोलन उद्या महाराष्ट्रामध्ये मणिपूर झाल्याशिवाय राहणार नाही, अशी या ठिकाणी तुम्हाला त्या ठिकाणी आवाहन करून सांगतो. हे रोड उकळून टाकू, या पटऱ्या उकळून टाकू, हे बस स्टँड मोडून टाकू. लय जर झालं तर मोठमोठे जे काही शहर आहेत त्या शहराला उद्ध्वस्त करून टाकण्याचं काम हे आम्ही आदिवासी समाज करणार आहोत. कारण ही ताकद आमच्यामध्ये आहे. कारण आम्ही सस्याच्या जरी शिकारीला निघालो तरी वाघाचं साहित्य सोबत घेऊन जातो, कारण वाघ जरी समोर आला तरी त्याला चिरून मारण्याची ताकद ही आमच्या आदिवासी समाजात आहे. म्हणून या शासनाला आवाहन करतो की आमच्या समाजामध्ये दुसऱ्या समाजामध्ये दुसऱ्या समाजाला अजिबात घुसखोरी चालणार नाही, चालणार नाही म्हणजे चालणार नाही. याचसाठी हे आम्ही शांततेमध्ये आंदोलन केलेलं आहे आणि हेच आंदोलन उद्या महाराष्ट्रामध्ये पेटलं तर याला जबाबदार हे फक्त बीजेपी सरकार, हे शिंदे फडणवीसचं सरकार राहील, हेच या ठिकाणी आवाहन करून सांगतो. म्हणून या शासनाला विनंती करतो की आमच्या नादाला लागू नका, आमचा तुम्ही अंत पाहू नका आणि आमचा जर अंत पाहण्याचा प्रयत्न केला तर महाराष्ट्र उद्ध्वस्त झाल्याशिवाय राहत नाही, हीच या ठिकाणी तुम्हाला जाहीर सांगतो आणि याच्याच करता हे आंदोलन आम्ही या ठिकाणी केलेलं आहे भाऊ. धन्यवाद.
आपणही आंदोलनात होता, नेमक्या सरकारकडे काय मागण्या केल्यात?
आमच्या सरकारकडं ह्याच मागण्या आहेत का गेली 70 वर्ष झालं आम्ही दऱ्याखोऱ्याने राहिलो आणि कुठं आता 60 वर्षामध्ये या 10-5 वर्ष आम्ही नोकरीला लागायला लागलो. मग सरकारला आम्हाला एकच विनंती आहे की बाबा तुम्हाला आम्हाला 60% दिले बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला जे काही दिलेले 60% आरक्षण, त्याच्यामध्ये तुम्ही जर आमच्या ह्याच्यात ताटामधलं जर घेत असेल कोणी तर आम्हाला ते परवडणार नाही. आणि कोणी आम्हाला इतर जातीमध्ये म्हणजे धनगर समाज हा आपल्या माध्यमातून सरकारच्या माध्यमातून येऊ इच्छित पाहते, पण ते शक्य नाही, कायद्याच्या दृष्टीने ते शक्य नाही आणि सुप्रीम कोर्टाने हा सुद्धा निर्णय दिलेला आहे. आणि तुम्हाला सुद्धा राज्य सरकारला अधिकार नाही आणि केंद्र सरकारलाही त्याचा अधिकार नाही, कारण हा लोकसभेच्या माध्यमातून तो कायदा पास करावा लागतो आणि राष्ट्रपतीची त्या ठिकाणी परवानगी लागते. म्हणून ह्या गोष्टी नसताना सुद्धा तुम्ही GR काढायचा प्रयत्न करत आहेत. मग तुम्हाला हा GR कोण सांगितलाय? तुम्हाला याचे डोके फिरले ती काय या लोकांचे? अरे तुम्हाला का बाबासाहेब आंबेडकरांचं ज्या ठिकाणी पायमल्ली तुम्ही तुडवतायत, सुप्रीम कोर्टाचा तुम्हाला आदेश असताना अधिकार वेगळा काढताय तुम्ही, म्हणजे तुमचं डोकं ठिकाणावर नाही. केवळ आणि केवळ तुमची राजकीय पोळी भाजण्यासाठी, तुमची राजकीय पोळी भाजण्यासाठी तुम्ही हा GR काढण्याच्या नादाला लागलायत. म्हणून तुमचा आम्हाला आव्हान आहे, जर का तुम्ही GRच्या नादाला लागले तर आताच आमच्या सहकार्याने सांगितलंय, येणाऱ्या काळामध्ये आदिवासी समाज हा चेतून उठेल आणि तो तुम्हाला पळता भुई कमी पडणार आहे. म्हणून तुम्हाला सांगू इच्छितो मित्र, राज्य सरकारला आव्हान करतो, दोन्ही मुख्यमंत्री आणि शिंदे सरकार, पुन्हा पुन्हा असा डोक्यातून खोळा विचार तुम्ही काढून टाका. या निवेदनातून आम्ही आजचं आंदोलन आम्ही या ठिकाणी केलं आहे.
तर हे होते आदिवासी बांधव ज्यांनी आज वसमत येथील कवठापाटी येथे
निवेदन देत आहोत.
घोषणा द्यायच्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की भगवान बिरसा मुंडाचा, भगवान बिरसा मुंडाचा.
जरा सर. जय. जय. जय असो. जय असो. ओके सर, धन्यवाद.
सर्व प्रशासकीय असतील, त्याच्यामध्ये राजकीय असतील, जे जे काही समाजामध्ये घुसखोरी करणारे असतील, यायला धडा शिकवण्याची वेळ ही आपल्याला आता आलेली आहे. यायला धडा शिकविल्याशिवाय आपण स्वस्थ बसणार नाही. का तर हे आपल्या हक्काचं आरक्षण घेऊ पाहत आहे, म्हणून याच्या विरोधामध्ये आपल्याला ताकदीने लढावं लागणार आहे. म्हणून मी या ठिकाणी आपल्याला आवाहन करू इच्छितो की सर्व आदिवासी समाजाला हे तर आज फक्त ही सुरुवात आहे, ही आंदोलनाची फक्त आज सुरुवात आहे. येणाऱ्या काळामध्ये हे आता हे सिमेंट रस्ता झालाय ना, येणाऱ्या काळामध्ये उद्या परवा इथून समोर एका एका मिनिटाला सर्व आदिवासी समाज जागृत राहील आणि जागृत राहून वेळ प्रसंगी हे सर्व रोड उखडून टाकण्याचा हे आपल्याला मार्ग आम्ही करणार आहोत. हे अजिबात हे रोड सुद्धा.